आता एक मोठी बातमी, सुनिता जामगडे गुगल मॅपद्वारे पाकिस्तानात गेली होती. 2 तासात एलओसी पार केल्याचं समोर आलंय. सुनीता इंस्टाग्रामवर पाकिस्तानच्या संपर्कात असल्याची माहिती देखील समोर आली आहे. पाकिस्तानातील जुल्फिकार नावाच्या व्यक्तीशी तिचा संपर्क सुरू होता. सुनीताच्या बँक खात्यामध्ये संशयास्पद व्यवहार देखील झालेले आहेत. पाकिस्तान प्रवेश करण्यामागे कारण व्यक्तिगत आहे की यामागे मोठं रॅकेट आहे, याबाबत सुद्धा तपास यंत्रणा तपास करताय. तर आतापर्यंतच्या चौकशीत सुनीतानं कोणतीही संवेदनशील माहिती पाकिस्तानला दिल्याचे संकेत मिळालेले नाहीयेत. त्यामुळे सुनिता जामगडे ही बॉर्डर क्रॉस करून पाकिस्तानात गेली होती आणि या संदर्भात तिला पाकिस्तानी सुरक्षा यंत्रणांनी आपल्या ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर अखेर तिला नागपूरमध्ये आणलं गेलं. आता सुनिता जामगडे हिची चौकशी केली जाते. सुनिता जामगडे गुगल मॅपद्वारे पाकिस्तानात गेली होती. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांच्याकडून. तेजस, सुनीता गुगल मॅपद्वारे पाकिस्तानात गेली होती अशी माहिती आता चौकशीतून समोर आली आहे, का एकंदरीत अपडेट?
एकंदरीतच बघितलं असेल तर सुनीता जामगडे ही जी आहे संशयास्पद याची संपूर्ण जी आहे वागणूक सध्याच्या घडीला पोलिसांमध्ये दिसत आहे. एकंदरीत बघितलं असेल तर ती गुगल मॅपद्वारे पाकिस्तानला गेल्याचे तिने तपास यंत्रणाला सांगितले. त्यासोबतच ती जुल्फिकार नावाच्या जो पाकिस्तान व्यक्ती आहे तिच्याशी सोशल मीडियावर चॅट करत होती आणि तिच्या ते संपर्कात होती. स्टोनचा व्यवसाय तिला करायचा होता, त्यासाठी ते संपर्कात असल्याचे त्यांनी पोलिसांना तिने सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं असेल तर अनेक चॅट आहे ती कोण कोणा व्यक्तीसोबत पाकिस्तानच्या व्यक्तीशी बोलत होती या संदर्भात सुद्धा पोलीस चौकशी करतात. मात्र तिने जे संपूर्ण जो डाटा होता तो डाटा तिने डिलीट केलेला आहे. पुन्हा एकदा सायबर क्राईमकडे संपूर्ण तिचा मोबाईल दिला आहे. सायबर क्राईम सुद्धा या संपूर्ण तपासाकडे लक्ष देत आहे. एकंदरीत बघितलं असेल तर सुनीता जामगडे आपल्या तपास यंत्रणेत जे काही सांगत आहेत, संशयास्पद जे काही माहिती आहे ते अजूनपर्यंत त्यांनी सांगितले नाही. मात्र बघितलं असेल तर नागपुरात सुनीता जामगडे ही राहत होती, त्यामुळे नागपूर जे हे जर बघितलं असेल देशातील एक मध्य भागातलं आहे, त्यामुळे तिने नागपुरातली काही माहिती दिली का याची सुद्धा पोलीस यंत्रणा तपास करत आहे. या संपूर्ण जर बघितलं असेल तर सुनीता जामगडेचे संपूर्ण जे काही हालचाली आहेत किंवा जे काही तिने पाकिस्तानच्या कुठल्या कुठल्या व्यक्तीशी सोशल मीडियावर संपर्क होती, काय चॅट केली, कशा प्रकारे ती पाकिस्तानला गेली, अमृतसरमध्ये ती कुठे राहिली, या संपूर्ण जागेचे सुद्धा तपासणी नागपूर पोलीस करणार आहेत. या सगळ्या संदर्भानं सुनीता जामगडेची जे आहेत त्या संपूर्ण गोष्टीला चौकशी सध्याच्या घडीला नागपुरात सुरू आहे.
निश्चित, ज्या पद्धतीने आपण पाहिलं की सुनीता ही पाकिस्तानमधल्या जुल्फिकार नावाच्या व्यक्तीच्या संपर्कात होती, मात्र भारतातून तिला पाकिस्तानात जाण्यासाठी भारतातल्या कोणी मदत केली या संदर्भातला तपास लागलाय का?
नक्कीच जर बघितलं असेल तर तिने या अगोदर तपासात सांगितलं होतं की मी तिथे फिरायला गेली होती आपल्या 15 वर्षाच्या मुलासोबत, कारण की पर्यटन स्थळ असल्यामुळे मी त्या ठिकाणी बर्फ बघायला गेलो होतो, असं त्यांनी आपल्या तपासात अगोदर सांगितलं होतं. त्यानंतर तिचे पैसे संपूर्ण संपले, त्यानंतर ती कुठल्या तरी नोकरीच्या शोधात होती, कुठल्या तरी कामधंद्याच्या शोधात होती. अशाच माध्यमातून ते सोशल मीडियावर एका पाकिस्तानाच्या धर्मगुरूच्या संपर्कात आली, त्या माध्यमातून ते व्यवसाय करून थोडेफार पैसे जर मिळतील तर पुन्हा एकदा भारतात परत, अशा प्रकारचे तिने माहिती जी आहे ते पोलिसांना दिली आहे. मात्र जे या अगोदर जर बघितलं असेल तर या अगोदर सुद्धा ती नेपाळला गेली होती, बाहेर दोन देशामध्ये गेली असल्याची माहिती सुद्धा पोलिसांना या संपूर्ण याच्यात मिळाली आहे.
निश्चित निश्चित, त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.